श्रेयाच्या येण्याने सगळं घर आनंदलं होतं. किती वर्ष वाट पाहिली होती विजय आणि मानसीने या क्षणाची. विठ्ठलराव तर आसुसले होते आपल्या नातवंडाला खेळवायला. अखेर 6 वर्षाची त्यांची प्रतीक्षा संपली. घरट्यात एका चिमुकल्या पक्ष्याची चिवचिव आता ऐकू येणार होती. श्रेया घरी आल्यावर तिच्यासाठी काय खरेदी करू आणि काय नको असं साऱ्यांनाच होऊन गेलं होतं. घर खेळण्यांनी भरून गेलं. दोरीवरचे बाळाचे इवले इवले कपडे आणि दुपटे बाल्कनीची शोभा वाढवू लागले. श्रेयाच्या हसण्याने, तिच्या रडण्याने घराला जिवंतपणा आला. आजोबा तर आपल्या लाडक्या नातीला एक क्षण एकटं सोडत नव्हते. पत्नी गेल्यानंतर विठ्ठलरावांना आता जगण्याचा आधार मिळाला होता. आजीची सगळी उणीव ते भरून काढत होते. आजीचं प्रेमही तिला देत होते. तिला ते खेळवत, गाणी गात झोपवत, तिला छान छान कपडे घालून तिचे आवरून देत. इतकेच काय, पण रात्री ती उठली तर तेच तिला झोका देऊन झोपवत. रडत असेल तर मांडीवर घेऊन तासन तास बसत. मानसीला मोठा आधार होता त्यांचा. श्रेयाचे बारसे तर खूपच जोरदार झाले. जे कोणी तिला बघत ते म्हणत, किती सुंदर बाळ आहे. टपोरे डोळे, गोबरे गाल, हसरा गोड चेहरा, अगदी दृष्ट लागण्यासारखा. दिवस भरभर जात होते. श्रेया आता 4 महिन्याची झाली. हातात वस्तू पकडू लागली. आवाजाचा वेध घेऊन पुढे सरकण्याचा प्रयत्न करू लागली. पण विठ्ठलरावांना काहीतरी खटकत होते. आवाज करणारे खेळणे घेण्यासाठी ती झेपावी, पण आवाज न करणारे खेळणे तिच्या पुढे धरले तर ती तिकडे पाहत नसे. त्यांनी पुष्कळ वेळा प्रयत्न केला, पण ती फक्त आवाजाच्या दिशेने पाही. दुसरी कोणतीही गोष्ट डोळ्यापुढे धरली तरी तिचे लक्ष वस्तूकडे अजिबात जात नसे. ते बेचैन झाले. आपली शंका त्यांनी विजय आणि मानसीला सांगितली. त्यांनीही मग निरीक्षण करायला सुरुवात केली आणि आजोबांची शंका खरी ठरली. ते लगेच हॉस्पिटलमध्ये धावले. डॉक्टरांनी अनेक टेस्ट केल्या आणि शेवटी त्या हसत्या खेळत्या कुटुंबाला मोठा धक्का बसला. श्रेया दोन्ही डोळ्यांनी अधू होती. तिला काहीही दिसू शकत नव्हते. हे ऐकून त्या तिघांच्याही डोळ्यासमोर अंधार दाटला. इतक्या दिवसांनी त्या घरात आलेला आनंद असा क्षणात नाहीसा झाला. मानसी आणि विजय तर पुरते कोसळून गेले. विठ्ठलराव त्यांना समजावत होते, पण खरं तर तेच आतून तुटून गेले होते. श्रेया त्यांचा जीव की प्राण होती आणि तिच्याच बाबतीत दैवाने असा खेळ खेळला होता. त्याने अनेक डॉक्टरांना दाखवले, खूप प्रकारच्या टेस्ट केल्या, पण तिच्या डोळ्यावर काही इलाज नव्हता. एकच उपाय होता, तो म्हणजे डोळे प्रत्यारोपण.
पण तेही लगेच शक्य नव्हते. एक तर श्रेया खूप छोटी होती आणि दुसरे म्हणजे तिला ज्यांचे डोळे जुळतील असा दाता मिळणे. आधीच आपल्या देशात अजून नेत्रदानाविषयी लोक इतके जागरूक नाही आणि गरजूंची यादीही खूप मोठी आहे. त्यामुळे नंबर लवकर लागणे शक्य नव्हते. आता हातात एकच गोष्ट होती, वाट बघणे. कित्येक वर्षही लागू शकतात किंवा असेच आयुष्य काढण्याची वेळही तिच्यावर येऊ शकणार होती. आहे ती परिस्थिती स्वीकारण्याचे सर्वांनी ठरवले. विजय आणि मानसी आपल्या ऑफिसला जायला लागले. श्रेयाची पूर्ण जबाबदारी विठ्ठलरावावर येऊन पडली. ते तिचे सर्व करत. त्यांचे बोट धरून ती चालायला शिकली. बोबडे बोल बोलू लागली. आजोबा असे तिने म्हणताच विठ्ठलरावांना कोण आनंद झाला. ते तिला एक एक वस्तू हातात देऊन तिचे नाव सांगू लागले. तिला दिसत नसले म्हणून काय झाले, तिला सर्व गोष्टी कळल्या पाहिजेत असं त्यांना वाटे. तिला ते दिवसभर खेळवत, शिकवत, चालताना आधार देत, तिच्यासाठी जे जे शक्य होईल ते करत. विजय आणि मानसी त्यांचे प्रयत्न पाहून थक्क होत. कुठून आणतात ते इतके धैर्य, कुठून येते इतकी ऊर्जा? विठ्ठलराव श्रेयाला आता बाबा गाडीतून रोज जवळच्या बागेत घेऊन जाऊ लागले. तिला निसर्गाचे ज्ञानही व्हावे म्हणून तिला फुले, झाडे सर्व स्पर्शाने दाखवत. बऱ्याच गोष्टी वर्णन करून सांगत. बागेत आता त्यांच्या खूप ओळखी झाल्या होत्या. त्यांच्यासारखेच समवयस्कर लोक आपल्या नातवंडांना घेऊन तेथे येत. सर्व मुलं एकत्र खेळत. श्रेयाकडे बघून कोणालाही वाटत नसे की ती पाहू शकत नाही. तिच्या गोड बोलण्याने ती सर्वांची लाडकी बनली. तिचा पाचवा वाढदिवस त्यांनी बागेतच सर्व मुलांबरोबर साजरा केला. एकदा असेच विठ्ठलराव श्रेयाला घेऊन बागेत गेले. पाऊस नुकताच पडून गेला होता. बेंचवर बसल्यावर त्यांचे लक्ष आकाशात गेले. श्रेया, आकाशात किती सुंदर इंद्रधनुष्य तयार झाले आहे. आजोबा, इंद्रधनुष्य म्हणजे काय हो? श्रेयाने विचारले. अगं, 7 रंगांची कमान. तो निसर्गाचा सुंदर चमत्कार आहे. पाऊस पडून गेल्यावर दिसते इंद्रधनुष्य. आजोबा, रंग म्हणजे काय? विठ्ठलरावांच्या डोळ्यात चटकन पाणी आले. इतके आकतिक, इतके असहाय्य ते कधीच झाले नव्हते. माझ्या श्रेयाला हे रंग कधी दिसणार नाहीत का? तिच्या आयुष्यात असाच अंधार राहणार का? ते या विचाराने दुःखी झाले. त्यांच्या चेहऱ्यावरचे हसूच मावळले. ते आता खिन्न दिसू लागले. त्यांचे बागेतले मित्रही त्यांना याबाबत विचारत, पण ते काही बोलत नसत.
असेच दिवस चालले होते. अचानक एक दिवस त्यांना जोराचा अटॅक आला. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले, पण काही तासातच त्यांचा मृत्यू झाला. श्रेयाचा एक प्रेमळ आधार तिला सोडून गेला. त्यानंतर जवळजवळ एक महिन्याने श्रेयाने हट्ट केला म्हणून विजय आणि मानसी तिला घेऊन बागेत गेले होते. श्रेयाला बघताच विठ्ठलरावांचे बागेतील मित्र लगेच आले. विठ्ठलराव गेल्याचे त्यांना आत्ताच कळत होते. सर्वजण खूप हळहळले. इतक्यात श्रेया ओरडली, बाबा, आकाशात काय दिसत आहे ते? श्रेया, त्याला इंद्रधनुष्य म्हणतात, मानसीने तिला सांगितले. मला आजोबांनी एकदा सांगितले होते, 7 रंगांची कमान आहे ती. आजोबा तिकडेच गेलेत ना त्या आकाशात? श्रेयाचे बोलणे सर्वांनी ऐकले. तिला सर्व दिसत आहे असे बघून ती आश्चर्यचकितच झाली. विजयच मग म्हणाला, बाबा गेले पण एक अमूल्य भेट श्रेयाला देऊन गेले, त्यांचे डोळे. त्यांनी मृत्यूपूर्वी हीच इच्छा व्यक्त केली होती आणि विशेष म्हणजे त्यांचे डोळे काहीही अडचण न येता तिला जुळले आणि ते जुळणारच होते. दोघांचे नातेच होते ना असे. त्यांना जे जे श्रेयाला दाखवायचे होते ते सर्व ती त्यांच्या डोळ्याने आता बघेल. तिचे आजोबा आता तिच्याबरोबर कायम राहतील. बाबांनी श्रेयाबरोबरच आम्हालाही नवे जीवदान दिले आहे. बोलता बोलता विजयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. इकडे श्रेया त्या इंद्रधनुष्याकडे बघत बसली होती आणि तिला एका ढगात आजोबा दिसले. त्यांना पाहून ती खुदकन हसली. जणू तेही त्या ढगातून तिच्याकडे पाहून समाधानाने हसत होते. श्रेयाच्या आयुष्यात त्यांनी इंद्रधनु फुलवले होते. श्रेया आता रंगाच्या दुनियेत न्हावून निघणार होती. आजोबांच्या डोळ्यांनी जग पाहणार होती आणि तेही कायम तिच्या जवळ असणारे होते. नेत्ररूपाने तिच्याबरोबर जगणार होते. तर मित्रांनो, ही स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या स्वामी समर्थ भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.